लोकसभेच्या फटक्यानंतर भाजप आता ताकही फुंकून पिणार, खुद्द अमित शहांचं मुंबईवर लक्ष, विधानसभेला मायक्रो प्लॅनिंग. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला राज्यात मोठा फटका बसल्यानंतर आता खुद्द केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांनी महाराष्ट्रात नुकताच बैठकांचा धडाका लावला आहे. अमित शहा यांनी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र दौरा केला. त्यानंतर आता अमित शहांच्या टार्गेटवर मुंबई असल्याची माहिती मिळत आहे. विधानसभा निवडणुकांच्या मोर्चे बांधणीसाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात दौऱ्यावर आले होते आणि या दौऱ्यात अमित शहांनी निवडणुकीची रणनीती मांडताना आपल्याला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना रोखायचं आहे अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. तसेच आपल्याला उद्धव ठाकरे, शरद पवारांचं राजकारण संपवायचं आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर आता अमित शहा यांनी मुंबईला टार्गेट केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.